नमस्कार, गौरव प्रकाशनमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी. आष्टा (वडाळा) येथे श्रद्धा, भक्ती आणि परंपरेचा महासंगम. श्री संत योगी भिकाराम महाराज जन्मोत्सव व भागवत सप्ताह भक्तिभावात संपन्न. आष्टा (वडाळा), तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. मनाने ध्यास हा धरिला, जाऊ आष्ट्यास बघण्याला, या संतवाणीप्रमाणे अवलिया संतांचे वास्तव्य लाभलेल्या श्री क्षेत्र आष्टा (वडाळा) येथे श्री संत योगी भिकुजी महाराज जन्मोत्सव सोहळा व भागवत सप्ताह मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात पार पडला. दिनांक बावीस ते एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत श्री संत योगी भिकुजी महाराज संस्थान, आष्टा (वडाळा) यांच्या वतीने आयोजित या सप्ताहात परिसरातील हजारो भाविकांनी उपस्थिती लावून संत परंपरेचा अनुभव घेतला. सात दिवस चाललेल्या भागवत सप्ताहात हरिनाम गजर, प्रवचने, भजने व धार्मिक कार्यक्रमांनी संपूर्ण परिसर भक्तिरसात नाहून निघाला. एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जन्मोत्सवाचा मुख्य दिवस भक्तांसाठी विशेष ठरला. दुपारी बारा वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भाविकांनी शिस्तबद्ध रांगा लावल्या होत्या. सर्व समाज घटकातील भाविकांनी एकत्र येत समतेचा संदेश देणाऱ्या संत परंपरेचे दर्शन घडवले. गोपाल काला कीर्तन कार्यक्रमात ह भ प कैलास महाराज लोखंडे (आर्वी) यांच्या ओघवत्या वाणीने उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले. त्यांच्या कीर्तनातून संत भिकाराम महाराजांच्या जीवन कार्याचा, त्यागाचा आणि भक्तिमार्गाचा प्रभावी संदेश देण्यात आला. या संपूर्ण जन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन श्री संत योगी भिकुजी महाराज विश्वस्त मंडळ, आष्टा (वडाळा) यांनी केले होते. विश्वस्त मंडळाच्या नियोजनबद्ध व्यवस्थेमुळे हा धार्मिक सोहळा शांततेत आणि भक्तिमय वातावरणात यशस्वीरित्या संपन्न झाला. संतांच्या विचारांनी समाजाला एकत्र बांधणारा हा जन्मोत्सव सोहळा भाविकांच्या मनात दीर्घकाळ स्मरणात राहणारा ठरला. आपणास गौरव प्रकाशनची ही बातमी कशी वाटली, कमेंटमध्ये अवश्य लिहा. गौरव प्रकाशन चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.